विद्या मन वर्धक मंडळ दरिबडची संचलित भैरवनाथ high school and junior college arts and science या प्रशालेमध्ये संस्थापक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्राचार्य आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सेवापूर्ती निमित्त सत्कार सोहळाही संपन्न झाला. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक कैलासवासी रामगोंडा मोर्डी यांची शेहेचाळीसावी पुण्यतिथी साजरी करण्यात आली व उपस्थित मान्यवरांनी त्यांना आदरांजली अर्पण केली. यावेळी शाळेच्या प्राचार्य सौ एम बी पाटील मॅडम यांचा सत्कार संस्थेच्या वतीने करण्यात आला. संस सौ पाटील मॅडम यांनी संस्थेचे संस्थापक कैलासवासी रामगोंडा मोर्डी यांचे यांनी संस्थेसाठी केलेल्या कार्याचे उल माहिती सांगून मुलांचे परीक्षेत क्रीडा क्षेत्रात घेतलेली भरारी याबद्दल कौतुक केले. प्रमुख पाहु पाहुणे विवेक कोकरे यांनी विद्यार्थी दशेतील आठवणी सांगून संस्थेच्या कार्याचे कौतुक करून संस्थेच्या शु शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे पांडुरंग वाघमोडे यांनी विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना कोणत्या गोष्टीबद्दल काळजी घ्यावी याबद्दल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे चेअरमन संजय मोर्डी, कल्लाप्पा मल्लाड, सौ सपना मोर्डी, राजेंद्र मोर्डी, शाळेचे माजी प्राचार्य चौ मनोहर चौगुले सर यांच्याबरोबर गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक यावेळी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.